तर सध्या मी जाईजुईला घेऊन एका टॉय शॉपमध्ये आलेली आहे. सोबत सूरसुद्धा आहे आणि सिद्धू घरी नसतो, त्या अब्सेन्समध्येच आम्हाला हे सगळे कामं करावं लागतात, कारण तो जेव्हा असतो तेव्हा राग येतो त्याला जर सोबत नेलं नाही तर. त्यामुळे थोडीशी इथं लगोरी घेतलेली आहे. परत ही मण्यांची जी पाटी आहे ती तर मी लहानपणापासून शोधत होती, ती आज मला मिळाली आहे. आणि काही एज्युकेशनल थोडेसे आहेत ते पण सुद्धा गेम घेतले आहेत.
अजून काय काय पाहिजे? काय डॉगी? अगं तो डॉगी जिवंत थोडी नाही, टेडी बिअर आहे ना तो. चल मी तुला दाखवते, ये ये माझ्याकडे ये, ये पटकन ये, ये तुला दाखवते मी, ये. अगं जिवंत नाही आहे तो, चल ना ये ना. काय पोरी आहे त्या. हे बघ, हे बघ, मी त्याला हात लावते. हे बघ, हे बघ, छोटूसा डॉगी आहे, बघ बघ डॉगी आहे तो, टेडी बिअर आहे तो, बघ छोटासा. हात लाव तू, काहीच नाही करत बघ. आणि हा टेडी बघ किती मोठा आहे, वा बघ सगळे टेडी टेडीच आहे तिथे. <laughs> आनंद झालाय छान.
बापरे, एवढ्या साऱ्या टॉईसचं कलेक्शन एक साथ एकाच छताखाली पहिल्यांदा जायजुईने बघितले. खूप वेगवेगळ्या प्रकारची टॉईज होती जे की जायजुईने याआधी कधी बघितली सुद्धा नव्हती आणि त्यामुळे फारच त्यांना असं म्हणजे पॅरेडाईजमध्ये आल्यासारखं वाटत होतं. आणि तिथल्या सगळ्या तायासुद्धा जायजुईला खूप छान असिस्ट करत होत्या, त्यांच्याशी खेळत होत्या, त्यामुळे त्यांना सुद्धा खूप छान वाटत होतं, मज्जा केली.
ए ते उचलून ठेवा, ते उचलून ठेवा, ती घाबरत आहे त्याला. काय ते काय चिंपांजी. ए त्याला जवळ घे, त्याला जवळ घे, रडू नको म्हणा. हा लाड कर त्याचा, बघ ती दीदी सांगत आहे तुला. ओय त्याला भीती वाटते. भीती वाटते तुला. काय बापे घसरगुंडी काय ते बापे. इकडे बघा, इकडे बघा. तुम्ही छोटे असताना पाहिजे होती रे बाळा हे, आता मोठे झाल्या तुम्ही. काय नसतं. चला खेळा खेळा. सगळ्या दुकानामध्ये मस्ती करणं चालू आहे जायजूची. हा खेळा खेळा. बापे. ए सुरश्री हे पहा ना, हे बघ काय करतोय. हा चलो आता, चला चला. ते सिसॉवरती बसून दाखव. इथे सिसॉ पण आहे. हे बघ, हे हे ना, हे सिसॉ आहे. तिकडून एक जण बसा आणि इकडून एक जण बसा. बस ना. हा, तू इकडून बस जाई. जुई, तू इकडून बस. बस बस, याच्यावरती बस. हा, बसा. हा, पकडून ठेवायचं, पकडून ठेवायचं. समोर समोर. हा, पकडून ठेव तिथे. हा, तिथे. <laughs> इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे. पिल्लू, इकडे तर बघ माझ्याकडे. अगं, एकदा बघ तरी माझ्याकडे. मज्जा पण येते, भीती पण. चला आता, चला आता दुसरीकडे बघू आपण अजून काय काय. चला चला पटकन चल. खूप सारं आहे ना बाळा, तिकडे चल ना. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय. Bye bye. अगं, इकडे बघ ना. काय काय? जिराफ. वाव, जिराफ ओळखायला आला का तुला? बाई गो, हो रे, जिराफ जिराफ आहे बघ. काय? हत्ती राजा. मनो, इकडे बघ ना, दीदीने तुझ्यासाठी खेळणे काढले नाही ना. बघ किती सारे, बघ काय. ये ना, ये ना लवकर. तिला आता भीती वाटत आहे, सापाची भीती दाखवली तर. साप नाहीये, साप नाहीये. ये ये ना, खेळणे. वाव, काय? अगं, इकडे आहे ना, साप नाही. सूर, तू घेऊन दाखव हातात तिला. खेळणं आहे बेटा ते. बरं नाही, ठेवून दे, ठेवून दे. हा, ये ये इकडे, ये इकडे ये. हे बघ, हे बघ, ऑक्टोपस, ऑक्टोपस, ऑक्टोपस. बघ, दीदीला तर खूप आवडलं. जायचं नुसतं रडून राहिलं. अगं, काहीच नाही होत नाही ना. अगं, बघ ना, ऑक्टोपस आहे ना त्यांनी. बघ किती क्यूट आहे बघ. ये पटकन ये, लवकर ये. वरती बघ काय वर. Elephant, elephant. हा, तो काहीच नाही करत. जिवंत नाही आहेत ना ते प्राणी, जिवंत नाहीये बाळा ते. ये इकडे. कशाला घाबरतात? बघ किती सारे आहेत.
खरं तरी टॉईजची शॉप आता एवढ्यातच लागली होती, त्यामुळे आम्हाला याआधी कधीच माहिती नव्हती. आज पहिल्यांदाच आम्ही इथे आलो आणि खूप छान व्हेरायटी बघायला आली. आणि काही काही जर का असे टॉईज होते जे की जायजूला बघून खूप भीती वाटत होती आणि मला मज्जा येत होती त्यांना घाबरवायला.
सुरश.
अरे, काऊन भिऊ राहिली तू? काऊन भिऊ?
अगं गंमतचा आहे ना तो साप. ये इकडे इकडे, गंमत गंमत आहे. तिला साप करून दे ना, तिला वाक करून दाखव जोरात. हा बघ ती घाबरली आता, बघ. हा, घाबरली घाबरली. ए म्हणू हे बघ, हे क्रोकोडाईल बघ. ओ मा डेंजर. काय ग इथं सगळं घाबरायचंच आहे. अगं गंमतची क्रोकोडाईल आहे ना ते. बाई माझं पिल, घाबरू नको. माझी गोष्ट आहे ही जी आहे ना बाळा, हे बघ हे बघ. अगं क्रोकोडाईल गंमतची आहे बाळा, ते गंमत गंमत आहे. हे बघ त्याला दातच नाही. बाई तिच्या डोळ्याला तर स्टिकर लावलंय, तिला डोळ्याला दिसतच नाही. तिला तिला म्हणा ए मी तुला घाबरत नाही म्हणा. ते दीदी बघ, ती दुकानातली दीदी तुला हसत आहे बघून. जायजी कशा आहेत म्हणजे किती स्ट्रॉंग आहे ना. बरं नाही नको नको, चल दुसरीकडे बघू आपण, दुसरं बघू. बरं माझी गोष्ट ऐक, ऐक माझं. हे घर घ्यायचं का तुला? हे घर असं असं घर घ्यायचं का जायजुईला? त्याच्या आतमध्ये जाता येते का बघ बरं तुला? काय झालं काय झालं? सगळ्या दुकानात नुसतं घाबरून राहिले त्या. अगं हे खरं खरं नाहीये बघ, त्याला दात नाहीयेत बाळा, दात नाही. तू बघ त्याच्या घाबरत आहेत त्या. चल चल बरं जाऊ दे, चल चल. काय ते काय चेहऱ्याला लावून बघ बरं ते. <laughs> ते हात लावून बघते त्याला. तसं नाही, हा तसं चेहऱ्याला लाव तुझ्या, त्यातून दिसते का बघ बरं. नाही दिसत. मी लावून दाखवू? बरं दाखव माझ्याकडे ते. आई आहे मागे. वाव जाई तू लावून दाखव. जाई तू बघू दे लावून. हो रे. हा चला, हा चला ठेवून द्या, चला ठेवून द्या. चला आता दुसरीकडे बघू. हे बघ इथं बर्थडेचं सगळं मिळतं, बलून्स. आता ते दूर आहे बाळा भाऊ, आता काहीच नाही आहे. काय ते नको बाळा, थांब दुसरं देते मी तुला अजून काहीतरी. आपल्याला आई नाही मिळालं, स्वर नाहीत मिळाले, व्यंजनच मिळाले. हे शेप्स पण एक बरं आहे, त्यांना कलर पण समजते यातून आणि शेप पण करतात, म्हणून घेतलं मी. ते बुकमध्ये आहे त्यांच्या, पण असू देत ते पण. आईचं विचारते का त्यांना? ए जायजी चला आता, चला झालंय सगळं घेऊन, परत बसल्यात कारमध्ये. चल लवकर, मी चालले, बाय. आम्ही चाललोय, बाय बाय. हो चल चल. काय काय काही काही दाखवते ते मला. काय आहे?
बापले, सगळ्या गाळ्यांमध्ये. बस एकदा बस, सावकाश फक्त. हा, वाव, बघू दे. जा इकडे बघ बाळा माझ्याकडे. पिल्लू, ते नाही, ते छोट्या बाळांचं बेटा. चला, ते आहे आपल्याकडे. चला, चलो चलो, मी चाललीये. मी जा, तिला एकदा बसू दे ना बाळा, तिला एकदा बसू दे ना फक्त. काय नाही, त्यावरती बसा नाही, त्याच्यामध्ये करंट आहे, करंट आहे बापा त्याच्यामध्ये, मग करंट लागतो. मी चालले, बाय बाय. तू इथं ॲनिमल्स पण आहेत रे. हे तर सगळे हे तर ड्रॅगनच आहेत, वेगवेगळे ॲनिमल नाहीत हे, छोटे छोटे आहेत जरा, थोडे तरी धष्टपुष्ट पाहिजेत. ए सुरश्री, हे बघ ना ॲनिमल्स, ॲनिमल. सुरश्री, हे आहेत पण बघ ना कुपोषित झालेले आहेत सगळे, जरा धष्टपुष्ट नाही आहेत है ना. हे जंगलामधले नाही दिसून राहिले असे धष्टपुष्ट.
ते वरचे आहेत ना.
हा, हे आहेत जरा.
इकडे पाय, इकडे.
हो, हे तर एकदमच छान आहेत. ए म्हणू, ॲनिमल्स घ्यायचे का? हे बघ, हे तर डेंजरच आहे यार, हे तर पाहिजेच सुर आपल्या घरी. बरं, नाही घेत, नाही घेत.
सी ॲनिमल्स आहेत मग अशी त्याच्या स्वेट आणि ते.
ते हात लावते घाबर. ए जाई जुई इकडे ये. चावते का ते? मनू, हे बघ, हे घे, हे बघ. डेंजर आहे ते सगळे, सी मधले आहे त्याच्यामध्ये. हा, काय खाऊबाईचा हात आहे का तो? हे बोटांसारखं दिसतंय, खाऊबाईचा हात आहे म्हणते. चलो, हे बघ, इथे तरी जराशे दिसत आहे. काय होता हे? जरा महाग वाटत आहेत पण मला हे दाखवा लागते जायजुईला. सुरेश्री, हे दाखवा लागते जायजुईला. ए मनू, पाहायचं तुला? पाहायचं का तुला? हा, हे घे.
बरं नाही घेऊ. हा, तुला पाहायचंय का? तिला सांग कसं आहे, भाऊ आहे का जाई ते? हा हा, डेंजर पाहिजे का? घे ना. हा, भाऊ आहे त्याच्यामध्ये पण. हो चला चला आता, चला चला चलो. नाही घेऊ नये आपण, घेऊ नये, चल घेऊ नये. काय ऍपल? ऍपल पण आहे त्याच्यामध्ये, आतमध्ये आहे. ए फॉर ऍपल का? अच्छा, ए फॉर ऍपल कुठे आहे म्हणते ती. ए फॉर ऍपल घेतलं ना बाळा तुला. हे याच्यामध्ये आहे. हे ए फॉर ऍपल वालं, हे हे इथे ऍपल, ए फॉर ऍपल हे आहे की नाही? आवडले का तुला सगळे खेळणे? हा ठेवून दे, ठेवून दे, काय नाही, ठेवून दे. बी फॉर बॉल हे इथे. चला. <laughs> अरे ते बाऊला बघितलं की रडतात त्या. त्यांना एक एक द्या काढून जाईजुई.
चला तर खूप सारी मजा करून झाली आणि खूप रडून पडून सुद्धा झालंय आणि खरेदी सुद्धा झाली आहे. सो आता बिलिंग करतोय आणि बस आता निघायचंच आहे. एक एक वस्तू व्यवस्थित टॅली करतोय, व्यवस्थित घेतल्या की नाही. नाही नाही म्हणता म्हणता आम्हाला बराच वेळ झालेला आहे इथे आणि त्याआधी सुद्धा आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो होतो, नंतर इथे आलो, त्यामुळे आता खूप उशीर झाला आहे. पटकन घरी जायचं आहे, सिद्धू वाट पाहत असेल.